हिंदू हा धर्म आहे, हिंदू हा धर्म आहे आणि तो भारतीयांचा धर्म आहे असा कोणताच पुरावा सापडत नाही. भारतातच काय, जगात असा कोणताच पुरावा सापडत नाही. हिंदू हा धर्म आहे, तो भारतीयांचा धर्म आहे असा कोणताच पुरावा सापडत नाही. परंतु बौद्ध धर्म हाच खरा भारतीयांचा खरा धर्म आहे याचा पुरावा सर्व भारतभर सापडतात, सबंध भारतभर सापडतात. खरं म्हणजे हिंदू हा धर्म नसून परकीयांनी मोगलांनी दिलेली शिवी आहे, तर बौद्ध धम्म हाच खरा भारतीयांचा धर्म आहे. हिंदू हा धर्म तर नाहीच, पण हिंदू हा शब्द जे आहे हा कोणत्याही भारतीय भाषेतील नाही. हिंदू हा भारतीय शब्द नाही, तो भारतीय धर्म तर नाहीच, पण भारतीय शब्द नाही, तर तो पर्शियन शब्द आहे. पर्शियन ही मोगलांची भाषा आहे. मोगलांनी दिलेली शिवी म्हणजे हिंदू धर्म. कलकत्तामध्ये एक ग्रंथालयामध्ये त्याचा संदर्भ आहे. हिंदू हा पर्शियन भाषा आहे आणि ह्या हिंदू या पर्शियन भाषेच्या शब्दाचा अर्थ त्या कलकत्त्यातील ग्रंथामध्ये दिलेला आहे. हिंदू नावाचा कोणताच धर्म भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये अस्तित्वात नाही. हिंदू हा धर्म आहे याचा कोणताही पुरावा भारतीयामध्ये सापडत नाही. अगदी हिंदू म्हणून घेणारे जे स्वतः हिंदू म्हणून सांगणारे जे धर्मग्रंथ आहे, रामायण, महाभारत, उपनिषद, एवढंच काय मनुस्मृती, कुठल्याही हिंदू म्हणून घेणाऱ्या ब्राह्मणी धर्मग्रंथामध्ये सुद्धा हिंदू असा उल्लेख नाही. पण बौद्ध हा भारताच्या मातीतला धम्म आहे. बौद्ध हा भारतीय शब्द आहे. बौद्ध हा भारतीयांचा खरा धर्म आहे. खरं तर ह्या भारतातल्या मातीला, दर्या खोऱ्याला, नद्या नाल्याला नव्हे तर डोंगर दऱ्याला जेवढ्या जेवढ्या या देशामध्ये बौद्ध लेण्या आहेत त्या लेण्या हा भारत हा बौद्ध देश, बौद्ध धर्मियांचा देश होता याचे पुरावे सापडतात. एवढेच की हिंदू म्हणून हिंदूने जे बळकवले जे मंदिर आहे ते मंदिराचं तर पुरातत्व खात्याकडून जर खोदकाम केलं त्याच्यात बौद्ध अवशेष सापडतात. जे जे आतापर्यंत बौद्ध अवशेष सापडलेले भारतामध्ये, मंदिरं असो नाही तर इतर ठिकाणी जे अवशेष सापडले ते बौद्ध धम्मियाचे बौद्ध धम्मिया, भारत हा बौद्ध धम्मी आहे याचा पुरावा असणारे बौद्ध धम्मी अवशेष सापडले. म्हणजे बौद्ध धम्मच हा भारतीयांचा खरा धर्म आहे. बौद्ध सम्राट राजा हर्षवर्धन, बौद्ध सम्राट चक्रवर्ती राजा हर्षवर्धन यांच्या काळामध्ये स्वतःला बौद्ध म्हणून घेणं ही फार मोठी सन्मानाची बाब होती. जे बौद्ध नव्हते ते सुद्धा स्वतःला बौद्ध म्हणून घेणं ही सन्मानाची बाब समजत होते. आणि प्रतिक्रांतीनंतर ब्राह्मणी हुकुमशाहीची इथं प्रतिक्रांती झाली आणि ब्राह्मणांनी बौद्ध असणाऱ्या भारतीयावरती ब्राह्मणी वैदिक धर्म लादला. ब्राह्मणी गुलामगिरीची, ब्राह्मणी हुकुमशाही, ब्राह्मणशाही या देशावरती लादली. आणि जे पूर्वीचे स्वतःला बौद्ध म्हणून घेत होते, बौद्ध म्हणून घेणं जे स्वतःला सन्मानित मानत होते, जे मूळचे बौद्ध होते ते आज स्वतःला हिंदू म्हणून घेत आहे. आणि हिंदू या शब्दाचा अर्थ त्याच्यात दिलेला आहे हीन, गुलाम, लाचार. आणि तोच अर्थ ब्राह्मणांनी आपल्या गुलाम झालेल्या इथल्या बहुजन समाजाला वापरला. मोगलांनी दिलेल्या शिवीला ब्राह्मणांनी धर्म बनवून गुलाम, आपल्या गुलाम असणाऱ्या बहुजन समाजाला धर्म बनवून बहुजन समाजावरती लादला गेला. बौद्ध हिंदू म्हणजे ब्राह्मणांचे गुलाम, दुसरं काही नाही. काय हिंदू म्हणून घेणं, हिंदू म्हणजे ब्राह्मणांचे गुलाम. सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक आणि सर्व समावेशक गुलाम, ब्राह्मणांची गुलामगिरी करणं म्हणजे हिंदू होय. आणि म्हणून हिंदू स्वतःला हिंदू म्हणून घेणं ही परकीयांचं लक्षण आहे, परकीयांच्या गुलामगिरीचं लक्षण आहे. हिंदू म्हणून घेणं म्हणजे गुलाम म्हणून स्वतःला घेणं, ब्राह्मणांचे गुलाम म्हणून घेणं, हिंदू म्हणून घेणं म्हणजे स्वतःचा, समाजाचा आणि देशाचा अपमान आहे. तर बौद्ध म्हणून घेणं हा खरा देशाचा, राष्ट्राचा, स्वतःचा, समाजाचा सन्मान आहे. बौद्ध म्हणून घेणं हे खरं देशप्रेम आहे. बौद्ध म्हणून घेणं हे देशाचं खरं नागरिक असल्याचा सन्मान आहे. बौद्ध म्हणून घेणं हा खरा राष्ट्रवाद आहे, खरं राष्ट्रप्रेम आहे. आणि सारा भारत बौद्धमय करणं म्हणजे ब्राह्मणशाहीच्या विरोधातल्या देशाच्या स्वातंत्र्याची चळवळ आहे. परकीय मोगल गेले, पोर्तुगीज गेले, इंग्रज गेले, जे परकीय जे सत्ता परकीयांनी जे सत्य भारतावरती आक्रमण केले ते सर्व निघून गेले, भारत सोडून गेले. मोगल गेले, इंग्रज गेले, पोर्तुगीज गेले, पण ब्राह्मण मात्र धर्माच्या नावाखाली आजही ब्राह्मणशाहीचं राज्य या देशावरती आहे. धर्माच्या नावाखाली, देव धर्म आणि जातीच्या नावाखाली ब्राह्मणाच्या अजूनही हा देश गुलामगिरीत आहे. ब्राह्मणांच्या गुलामगिरीमध्ये हा देश आहे. धर्माच्या नावाखाली ब्राह्मण आजही या देशावरती राज्य करत आहे. आणि म्हणून या ब्राह्मणशाहीच्या विरोधात लढणं म्हणजे हे देशाचं स्वातंत्र्याची चळवळ आहे.
आणि बौद्ध धम्माशिवाय ब्राह्मणशाहीच्या गुलामगिरीतून भारत मुक्त करता येणार नाही. म्हणून सारा भारत बौद्धमय करणं म्हणजे ह्या देशाची स्वातंत्र्याची चळवळ आहे. सगळे परकीय गेले, पण ब्राह्मण मात्र आज सुद्धा धर्माच्या नावाखाली या देशावरती राज्य करतात. या देशातील बहुजनाला गुलाम केलं आहे, या देशाला गुलाम केलेलं आहे. ब्राह्मणशाहीच्या गुलामगिरीतून भारताला आणि भारतीय समाजाला मुक्त करणं, तेव्हाच या देशाला खरं स्वातंत्र्य मिळेल. आणि हे स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर बौद्ध धम्माशिवाय पर्याय नाही. कारण हिंदू हा धर्म नसून मोगलांनी परकीयांनी दिलेली शिवी आहे, तर बौद्ध धम्म हाच खरा भारतीयांचा खरा धर्म आहे.